चहा उकळून तयार आहे आता मस्तपैकी. हाय सर्वांना नमस्कार. तर कसे आहात सर्वजण सांगा. बघा, काल पाऊस पडला ना थोडा, त्यामुळं तर आज लय उकडायला लागलंय, लय धग मारतंय असं आबाळातनं. तुमच्या तिकडे काल पाऊस झाला का सांगा. तर आता मी ना काय करते बघा, गव्हाचं दळण करायला लागली. इथं आमचं पिल्लू यायला लागले, पण आज मामाच्या गावाला गेलेलं. पिल्लू आले की दळणच करू देत नाही, म्हणून म्हणलं आता करून घ्यावं, गेलाय तोपर्यंत. तर तुम्ही कसे आहात सर्वजण? जेवण वगैरे झालं का सांगा दुपारचं. तर बघा, हे चालू आहे दळण नीट करायचं हे. तर लय ऊन लागते बघा. काय बोलू आता, काय कळना, लय उकडतंय तर काहीच कळना. चला, आता दळण नीट करून झालंय. आता मस्तपैकी चहा बनवती. कोणाकोणाला चहा आवडतो, कोण कोण चहा प्रेमी आहे, या चहा प्यायला सर्वजण. हा करायला लागली. चला, साखर टाकून घेतली, आता पावडर टाकते. आलं घेतलंय, खिसून टाकणार आहे. इथं दूध आहे बघा, हे आता याची साई काढून टाकायची डब्यात. आलं टाकते खिसून. कोणाकोणाला अद्रकवाला चहा पिवटतोय सांगा. तर हे अद्रक, हे दुधाची साय घेते काढून. आम्ही पिल्लूसाठी 2 लिटर दूध घेतो, तर त्याची ना भरपूर साय निघते. मग मी काय करते, ही साई साठवते आणि त्याचं ना मला 1-1.5 किलो तूप निघतं बघा. तर असा पण फायदा करायचा असतो बायकांचं, म्हणजे काटकसर करून चाललेलं असतंय बघा. तर ही साई घेतली काढून आता मी.
बघा, ही डबा गच्च भरून साठली. याचं बघा 1 किलो तूप पडतंय, 1 किलो. आणि इकडं चहा उकळत आहे. चहा तयार आहे. पेल्यात कोणाकोणाला चहा प्यायला आवडतो बघा, सांगा कमेंटमध्ये, चहा पेल्यामध्ये कोणाकोणाला आवडतो.